मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जागतिक महिला दिनानिमित्ताने नारी शक्तीचा सन्मान सोहळा. प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपा सदस्या सौ सविता करण गायकर, श्री प्रेम दशरथ पाटील, सौ अर्चना संजय तुपलोंढे यांच्या वतीने महिलांचा सत्कार. दिनांक 8 मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्ताने सातपूरमधील प्रभाग क्रमांक 9मध्ये सामाजिक कार्यकर्ते श्री प्रेम दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता करण गायकर, सौ अर्चना संजय तुपलोंढे यांच्या वतीने महिला दिनानिमित्ताने नारी शक्तीचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी विविध खेळ, संगीत खुर्ची, उखाणा स्पर्धा तसेच महिलांमधील आचारविचार वाढावेत यासाठी जागतिक महिला दिनानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे, नाशिक नगरीचे माजी महापौर श्री दशरथ अप्पा पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकर, CA Manoj Tambe, सौ रश्मिताई हिरे, भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, सौ मंगला खोटरे, प्रमोद अण्णा जाधव, नवनाथ शिंदे, शिवसेनेचे आकाश पवार उपस्थित होते. विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देण्यात आले. महिलांसाठी विविध खेळांचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. महिला दिनानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधील महिलांनी सौ सविता करण गायकर, श्री प्रेम दशरथ पाटील, सौ अर्चना संजय तुपलोंढे यांचे अभिनंदन केले आहे.
तुमच्या समोर उभी आहे अशा राजमाता जिजाऊ आणि त्याचबरोबर सर्व थोर महापुरुषांना त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. तुम्हा सगळ्या माझ्या माता भगिनींना, सखींना, मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने आज आपल्या व्यासपीठावर आपल्या लाडक्या आमदार सौ सीमा महेश हिरे ह्या आज आपल्यासाठी भेटीला आलेल्या आहे आणि त्यांना मी धन्यवाद व्यक्त करते. तसंच आपले लाडके माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, प्रेमदादा पाटील, जान्हवीताई तांबे, तसंच खोटरेताई, काजलताई, अर्चनाताई तुपलोंढे त्या आमच्यासोबत नेहमी असतात. तसेच प्रेमदादा, तसेच रश्मिताई हिरे, मनोजदादा तांबे, संजूभाऊ तुपलोंढे, आकाशभाऊ पवार, प्रमोद अण्णा, तसेच नवनाथ भाऊ आणि सगळे व्यासपीठावरील सगळ्यांचे मी <laughs> सर्वांचे मी विनम्र अभिवादन करते. आणि एकदम आज भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि सगळ्या बंधू भगिनींना माझ्याकडून मी स्वागत व्यक्त करते. आजच्या या युगामध्ये महिला चूल आणि मूल यापर्यंत सीमित न राहता प्रत्येक ठिकाणी आज महिला आहे. असं कुठलीच जागा नाही आहे का तिथे महिलांनी पाय ठेवलेला नाही आहे. आणि महिला प्रत्येक ठिकाणी जात असताना महिलांचं जे कर्तव्य बघून त्यांचंवालं जे त्यांचं जे मानपान झाला पाहिजे. आज जसा जागतिक महिला दिन आहे त्यानुसार त्याचं औचित्य साधून आज तुमच्या सगळ्या महिलांचा मी सन्मान करण्यासाठी इथे एकत्रित केलेले आहे. आणि इथून पुढेही तुम्ही माझ्यासोबत राहून तुमच्यासोबत राहून असं कार्यक्रम आपण करत जाऊ. आणि काल अचानक एकदम ठरलेलं असताना ऐन वेळेवर तुम्हाला सगळ्यांना फोन केला आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करते. आणि तसंच भारतीय जनता पार्टीचा वेळोवेळी मला <laughs> पाठिंबा असेल असं मी सांगून त्यांच्या सोबतीने नेहमी कार्यक्रम घेत राहील आणि तुमच्यासाठी मी नेहमी उभी राहील. धन्यवाद सगळ्यांचं.
करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले माजी महापौर आदरणीय दशरथ आप्पा पाटील, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या जान्हवीताई तांबे, इथे उपस्थित असलेल्या मंगलाताई खोटरे, त्याचबरोबर मोरेताई, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, व्यासपीठावरील सगळेच बसलेले व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, बऱ्याच वेळची मी बघते उठू की बसू, जाऊ की थांबू, अशा बऱ्याच जणींची अवस्था होते. आणि तुम्ही सगळ्या जणी 6 वाजेपासून, 6 ते 6:30 वाजेपासून इथे आलेले आहेत, तर त्याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांना अगदी एकच मिनिटात शुभेच्छा देणार आहे आणि लगेच आपण आपला सन्मानाचा कार्यक्रम इथे घेणार आहोत.
महिला दिन जरी काल होता, परंतु जिथे भावना असतात, आपलं नातं असतं, नातं जपण्याचं काम असतं, तो दिवस आपल्याला वर्षाचे 365 दिवस सारखेच असतात. भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा कार्यक्रम घेताना सविता प्रेम असेल, ती अर्चना असेल, या सगळ्यांनी तुम्हाला निमंत्रण दिलं, तुम्ही आल्या. खरं तर स्वयंपाकाची वेळ आहे, खरं आहे का नाही? बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही विचारात पडलेले आहे, टाळ्या वाजवायच्या का भाकरी थापायच्या का स्वयंपाक करायचा का काय करायचं ते बघा, बरोबर आहे का नाही? तरी बरं आहे, रावण असतं तर पाणीच बंद केलं असतं त्यांनी. तो रावण काय करायचा, सीमाताई आल्या का पाणी बंद. असं असतं समाजामध्ये वावरताना मन मोकळ्यापणाने जो जगायला देतो तो समाजातला सगळ्यात महत्त्वाचा पायंडा पाडणारा संस्कारात जन्माला आलेला माणूस असतो.
आज मी करण भाऊंचं खूप कौतुक करते की त्यांनी तुमच्या महिलांसाठी हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. परंतु फक्त महिला दिन महिला दिवसा एका दिवसापुरता साजरा न करता आपण कायम संघटित राहायला पाहिजे, कायम एकमेकींचे प्रश्न सोडवले पाहिजे. आम्ही सीमाताईंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे आम्ही सगळेच पदाधिकारी शासनाच्या खूप चांगल्या योजना आपल्या ऑफिसच्या मार्फत राबवत असतो. मग त्या संजय गांधी निराधार योजना असेल, लाडकी बहीण असेल, कोणी वृद्ध महिला असेल, अपंग असेल, दिव्यांग असेल, कुणाचा जर काही ॲक्सिडेंटचा प्रॉब्लेम असेल, मेडिकल इश्यू असेल, आपण खूप चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आर्थिक सहाय्य असेल, असे अनेक पेशंट्सला मदत करतो. तुमच्याही अशा काही समस्या असतील तुम्ही नक्कीच आमच्यापर्यंत पोचा.
कार्यसम्राट आमदार माननीय सीमाताई ताई हिरे, व्यासपीठावर नाशिकचे लाडके महापौर, माजी महापौर श्री दशरथआप्पा पाटील, तसंच रश्मीताई, प्रमोद भाऊ, कुटरेताई, तांबेताई, आपले सगळ्यांचे लाडके करण भाऊ आणि लोखंडेताई सगळे उपस्थित आहे व्यासपीठावर. मी सगळ्यांचं स्वागत करतो. महिला दिन निमित्ताने आज हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला प्रभाग क्रमांक 9मध्ये. सांगण्याचं एकच तात्पर्य, दैनंदिनमध्ये आज आपल्या सगळ्या घरगुती सगळ्या महिला फक्त एक फोनवरती सविताताई सगळ्यांच्या वतीने सगळ्या जमा झाल्या. काल दुपारी हे नियोजन ठरलं. रोजच्या व्यापातून आपल्या सगळ्या ताई या दैनंदिन घरगुती काम करून इतर हे आज सगळ्यांचं जे घर सांभाळून ज्या बाहेर ते काम करतात, आज करण भाऊंनी, सविताताईंनी, सगळ्यांनी आम्ही विचार केला की त्यांना आज त्यांचा पुरस्कार केला पाहिजे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती या महिला आहे, मेन म्हणजे आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या पण आमदार या महिला आहे, ते जोरात काम करताय. आपल्या नाशिक महापालिकेचे आयुक्त त्या महिला आहे, खत्री मॅडम पण आता सगळ्यांना धाऱ्यावरती धरून सगळ्यांना सरळ करताय. तसंच ताई पण आपलं काम जोरात चालू आहे. त्याच्यामुळं आपल्याला अभिमान वाटतं की एक स्त्रीमध्ये काय असतं, काय पॉवर असती, हे आपल्या पुण्या मतदारसंघामध्ये पण कळतं आहे. माझं एकच सगळ्यांना महिला दिनाचा मी शुभेच्छा देतो आणि येणारा काळ आम्ही सगळे जोमाने भारतीय जनता पक्षाचं काम करू.
ध्रुवनगर, धर्माजी कॉलनी, मोतीवाला कॉलेज परिसर या परिसरातील सगळ्याच माझ्या माता भगिनी यांच्यासाठी आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 9 श्री संजय तुपलोंडे यांच्या आयोजनात काल महिला दिन होता, परंतु सगळ्याच महिला काल व्यस्त होत्या. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण एक दिवस लेट कार्यक्रम घेऊ आणि आज हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 9च्या माध्यमातून महिलांसाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आपल्या नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे या नाशिक.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.